या कडा सहकारी साखर कारखाना आणि सध्याचा जो महेश सहकारी साखर कारखाना आहे, तर या कारखान्याचे जे जुने कामगार होते यांचे थकीत जे वेतन आहेत हे लवकरात लवकर अदा करावेत असं या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आदेश दिले होते. त्यानंतर त्या आदेशाची पायमल्ली करून विद्यमान संचालक मंडळ व माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांनी त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं गांभीर्य न दाखवता ह्या कारखाना सुरू करण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्यात. कारखाना सुरू व्हावा ही आमची पण अपेक्षा आहे, तालुक्याचे कामधेनू आहे, कारखाना सुरू झालाच पाहिजे ह्या मताचे सुद्धा कामगार आहेत. परंतु जुन्या कामगारांचे थकीत रक्कम एक रकमी द्यावा या संदर्भात विद्यमान संचालक मंडळ आणि धोंडे साहेबांनी कुठल्याही सकारात्मक भूमिका न घेतल्यामुळं कामगारांना आज हे आंदोलन करण्याची वेळ आली आहे. हे आंदोलन उभा करण्यासाठी पुढील नियोजन कसं असावा किंवा कुठे पुढील नियोजनासाठी या ठिकाणी कामगारांची आढावा बैठक किंवा दिशादर्शक बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली होती. या संदर्भात बरेचसे कामगार जे आहेत ते तालुक्याच्या बाहेर आहेत. बऱ्याचशा लोकांनी फोनवरती, सोशल मीडियावरती संपर्क साधून या ठिकाणी ह्या आंदोलनाला खूप मोठा पाठिंबा दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर कुठल्याही व्यवहारात किंवा कुठल्याही याच्यात व्यवहार पूर्ण होण्यासाठी किंवा देय रक्कम देण्यासाठी दोन गोष्टी असाव्या लागतात, ऐपत आणि नियत. तर ह्या विद्यमान संचालक मंडळाकडे दोन्हीही नाही असं दिसतंय. या उलट दुसरं एक असं झालं की अचानक या कारखान्यासाठी भीमराव धोंडे साहेबांनी स्वतःच्या महेश मल्टीस्टेटमधून 19 कोटी रुपये भरून हा कारखाना बँकेच्या ताब्यातून सोडवून घेतला आणि ज्या कारखान्याची जमीन आहे त्यावर त्यांनी अवैधरित्या या ठिकाणी तो बोजा टाकलेला आहे. अवैधरित्या यासाठी की सुप्रीम कोर्टाने, माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार या कारखान्याच्या अंदाजे 240 एकरवरती आता कामगारांच्या पगाराचा बोजा या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भात सुद्धा चौकशी व्हावी आणि महेश मल्टीस्टेटच्या सर्व संचालक मंडळावर अवैधरित्या जी संस्था परत तुमचे पैसेच माघारी देऊ शकत नाहीत अशा संस्थेला तुम्ही कर्ज देता, यांच्या संचालक मंडळाची चौकशी झाली पाहिजे. त्या संदर्भात आम्ही एन्फोर्समेंट डायरेक्टर ED Mumbai या ठिकाणी सुद्धा आम्ही महेश मल्टीस्टेट सारखी छोटी संस्था 20 कोटीचं कर्ज या ठिकाणी या कारखान्यात देऊ कशी शकते या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, यासाठी आम्ही एन्फोर्समेंट डायरेक्टर यांना सुद्धा पत्र देणार आहोत. दुसरं, जिल्हाधिकाऱ्यांना यानंतर कारखान्याचे जे जुना जो लढा होता त्याचे जे जुने युनियन होती ते युनियनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी लवकरच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन सदर कारखान्याची जी मालमत्ता आहे त्याचा ताबा घेऊन विक्री करून आमचे सर्व कामगारांचे देणे देऊन टाकावेत या ठिकाणी अशी विनंती करणार आहोत.
साधारणतः किती लोकांचे पगार राहिले?
अंदाजे 500 ते 600 कर्मचारी आहेत की ज्यांचे आत्ताच व्याजासकट जर देणं म्हणलं कोर्ट आदेशाप्रमाणे तर अंदाजे 60-70 कोटी रुपयाच्या या ठिकाणी देय रक्कम आहे आणि मनात आलं तर धोंडे साहेब एका दिवशी देऊ शकतात. आमचं या ठिकाणी धोंडे साहेबांना आणि संचालक मंडळांना एकच आहे की जसं तुम्ही सगळ्यांनी एक पिक्चर पाहिला असेल मुन्नाभाई, तर त्या ठिकाणी गेट वेल सून आम्ही धोंडे साहेबांना आमच्या शुभेच्छा आहेत, तुम्ही लवकर बरे व्हा, तुम्हाला जो खाण्याचा भस्म्या झाला आहे, तुम्हाला आत्ता पण कारखाना सुरू करायचा नाहीये हे सर्वांना माहिती आहे. तुमची नजर फक्त या कारखान्याच्या 240, 250, 275 एकर जमिनीवर आहे हे सर्वांना कळतंय. पण तुमचा हा डाव हे कामगार हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. तर लवकर तुम्हाला बरं वाटावं धोंडे साहेब, गेट वेल सून, बरे व्हा आणि कामगारांचे पैसे लवकर द्या आणि तुमच्या माथ्यावर लागलेला जो डाग आहे तो कायमचा पुसून टाकण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या.
नाही, ते आंदोलन करण्यासाठी तुमचा काय रोल आहे भाऊ? तुम्ही काय भूमिका?
माझे वडील स्वतः या कारखान्यात कामाला होते, 5-4 वर्षाचे पगार थकीत होते. रोल किंवा उद्देश आमच्यापर्यंत का आला याचं एक कारण आहे. एकूण कामगारापैकी आज कमीत कमी 50% कामगार या ठिकाणी मयत झालेले आहेत आणि हा कारखाना जर व्यवस्थित चालला गेला असता, चालवला गेला असता तर ह्या 500 कामगारांच्या पुढच्या पिढ्या ह्या खराब झाल्या नसत्या, हे लोक देशोधडीला लागले नसते. लोक तिष्टून तिष्टून या ठिकाणी मेलेले आहेत. लोकांचे मुलं ज्यांचे शिक्षण झाले असते त्यांना शिक्षण घेता नाही आले, ज्यांना मुलींचे लग्न करायचे त्यांना मुलींचे चांगल्या ठिकाणी लग्न नाही करता आले, या ठिकाणी कुटुंबाची वाताहत झाली. आणि आमचे वडील किंवा जे जुने कामगार होते त्यांचं वय आज 70, 75, 60, 60च्या पुढे गेलेले लोक आहेत सगळे, तर हे लोक लढा उभारू शकत नाही. तर त्या अनुषंगाने कामगारांच्या मुलांनी आता हा लढा हाती घेतलेला आहे आणि धोंडे साहेबांना आणि विद्यमान संचालक मंडळाला लक्षात घ्यावं लागेल, हा लढा तरुणाईने आता हातात घेतलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या त्या ठिकाणी तुमच्या समोर कामगारांचा मुलगा कुठल्याही ठिकाणी उभा राहील. येत्या काळात तुम्हाला कुठलंही निवडणूक असो, कुठलंही तुमचं याच्यात असो, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हा विरोध पाहायला भेटेल. त्यामुळे लवकरात लवकर कामगारांचे देणे देऊन तुम्ही कारखाना चालू करावा ही आमची विनंती. हो, आमच्या म्हणजे ऍक्च्युली कालच तो प्लॅन होता, अजितदादा आले होते, परंतु अजितदादांचा प्रोग्राम खूप शेड्यूल खूप बिझी असल्यामुळं काल वेळ भेटली नाही. तर पुढील 8 ते 10 दिवसांमध्ये मुंबईला अजितदादांची वेळ घेऊन आम्ही अजितदादांना ही विनंती करणार आहोत की कारखाना सुरू करावा, सुरू झाला पाहिजे हे मताचे आम्ही, पण कामगारांचे देणे अगोदर दिल्याशिवाय कृपया कडा सहकारी साखर कारखाना सध्याचा महेश यांना गाळप परवानगी देऊ नये. त्या संदर्भात आम्ही साखर आयुक्तालय, साखर आयुक्त यांना पण भेटणार आहोत, त्यांना पण एक पत्र देणार आहोत की यांना कामगारांचे देणे दिल्याशिवाय गाळप परवाना देऊ नये. आणि मुळात कारखाना सुरू होण्यासाठी आत्ताच्या ह्या प्लॅन्टची अवस्था नाही आहे, कारण आज टेक्नॉलॉजी वाईज हा कारखाना अपडेटेड नाही आहे. 1200 टनेचा कारखाना आता अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला देशात कुठं बघायला भेटणार नाही. आत्ताचे जे प्लॅन्ट आहेत हे कोजन, डिस्टिलरी अशा अद्ययावत सुविधांनी या ठिकाणी ते प्लॅन्ट चालतात आणि हा 1200चा प्लॅन्ट चालू करायला अजूनही तुम्हाला 50 कोटी रुपये लागणार आहेत. धोंडे साहेब हे पैसे आणणार कुठून आहेत? ठीक आहे, तर बरेचसे प्रश्न आहेत ते अनुत्तरित आहेत. त्यावरून एकच दिसतं की ह्या ठिकाणी विद्यमान संचालक मंडळ आणि माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांना कारखाना सुरू करण्यासाठी कुठलाही रस नाही. यांना फक्त ही जमीन हडप करायची आहे, हा त्यांचा डाव आहे आणि कामगार हा त्यांचा डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाहीत.